हा पहिला विषय येतो कारण आज जी तपासणी नाके आंबोलीत हे चेकपोस्ट असू दे इंचुली इंजुली चेकपोस्ट असू दे या चेकपोस्ट म्हणून राजरोज पण संपूर्ण गाड्या जात आहेत गोमाऊस असू दे बाकी इतर असू दे ह्या गाड्या जात असताना मग तपासणी नाके पोलीस सगळे वर्ग करून टाका ना का पोलीस काय उपयोग आहे त्यांचा फक्त हप्ता गोळा करण्यासाठी पोलीस आहेत का ते तपासणी नाक्यावर फक्त हप्ताच घ्यायचा त्यांच्या वाहनांकडून हप्ताच घेण्यासाठी पोलीस आहेत का आज सगळीकडे चेकपोस्ट आहे ते दोनशे रुपये तीनशे रुपये घेऊन वाहनं पास करत आहेत म्हणजे पोलिसांनी महसूल गोळा करण्यासाठी ती तपासणी नाके निर्माण केली आहेत का असा संशय येतो या जर पस्तीस वर्ष हा धंदा करत असेल आणि पस्तीस वर्ष आजरा म्हणजे आपल्यात बेळगाव मार्गे आंबोली मार्गे ते येत असेल तर आंबोलीतलं तपासणी नाका करताय आहे काय मग आंबोलीच्या तपासणी नाक्याचा त्या तिकडच्या संबंधित अंमलदराला किती हप्ता आहे त्याचा हा पहिल्यांदा प्रश्न येतोय इतर साधं कोण जात असेल त्याला तुम्ही चेक पकडतात साधीच नुसती कारवाई करतात मग एवढं मोठ्या प्रमाणात माऊस घेणार असणार माणूस तुमच्या कसा नजरेत नाही त्यावेळी तुम्ही डोळे झाक तुमच्या झाची पट्टी बांधली आहे एका डोळ्यावर काय तुमचे हात कुठे अडकलेले आहेत पोलिसांनी याची उत्तरं द्यायला पाहिजेत ही मुलं आज हे का करतायत ते तुम्हाला जमत नाही म्हणून आमची मुलं करतायत हे काम तुमचं आहे हे आमच्या काम मुलांचं नाही आहे आमच्या मुलांच्या आयुष्या आम्हाला बर्बाद करायचे नाहीत हे काम तुम्ही केलं पाहिजे गव्हर्नमेंटचा पगार तुम्हाला मिळतोय आणि पुन्हा उलट होऊन आमच्या मुलांना आरोपी बनवायचं त्याला त्रास द्यायचा हा कुठचं नाही जे तुम्हाला काम जबाबद नाही ते आमची मुलं करतायत तुम्ही करा ना उद्या आम्ही सगळी मुलं बंद करतील तुम्ही सगळ्या गाड्या पकडा गाई जात आहेत वासरं जात आहेत चार चार पाच पाच महिन्याची वासरं घेऊन जात आहेत पाच चार दोन तीन चार वर्षाची मी बघितले स्वतः कारवाईत मी गेलो रात्री एक गे, एक दोन दोन वाजता उठून माझ्या कुटुंबातील सदस्य त्या कारवाईत मला माहिती आहे काय आहे ते आमच्याकडे गोमातेला राज्यमातीचा दर्जे दिला आहे हिंदुत्ववादी आम्ही म्हणून सांगतोय आणि हिंदुत्ववादी म्हणून सांगतो आणि आमच्या बहुसंख्य हिंदुत्व असणाऱ्या लोकांना तुम्ही गोमाव सांटा सावंतवाडी शहरात सावंतवाडी शहरात राहण्याचा त्याला नैतिक अधिकार नाही त्याने इकडनं आपल्या काशा गुंडायला पाहिजे असं माझं मत आहे असं कृत्य करत असेल तर त्याने काशा गुंडायला पाहिजे सावंतवाडी शहरात राहायचं असेल तर हिंदू धर्माचं पावित्र्य राखूनच राहायला पाहिजे हिंदू धर्माचं पावित्र्य राखणार नाही त्याला सावंतवाडी शहरात या संस्थांच्या बापूसाहेब महाराजांच्या शहरात राहण्याचा नैतिक अधिकार नाही या मुलं रस्त्यावर उतरून काहीतरी केलं आणि कायदा वेळी व्यवस्थेचा प्रश्न बिघडला तर सर्वस्वी त्याला पोलीस प्रशासन जबाबदार राहील यापूर्वीसुद्धा स्वराज्य संघटनेच्या कार्यकर्त्याने जीवावर बेतून गाई पकडून दिल्या आणि सावंतवाडी पोलीस त्या गाई घेऊन आले आणि पोलिसांनी ताब्यात दिले काय झालं त्यात पहिला मुख्य आरोपी करायचा मला प्रयत्न केला परंतु मी सुदैवाने वाचलो ओळखपोऱ्यांमुळे आमचे जे सहकारी होते पाच जण त्यांच्यावर पोलिसांनी गुन्हे दाखल केले म्हणजे गाई पकडून देणारे दे गुन्हेगार आणि गाई घेऊन जाणार आहे ही पोलिसांची पद्धती असेल आणि अशामुळे जर कधी सिंधुद जिल्ह्यात सावंतवाडीत दंगलगस्तपणे निर्माण झाली तर त्याला जबाबदार पोलीस प्रशासन असेल आम्ही जे आजच सांगतोय आम्ही सामाजिक भावना आमची हिंदुत्वाची भावना आम्ही जपतोय दया क्षमा शांती तेथे -ते देवाची वस्ती आमचं प्रीत आहे याचा अर्थ आमच्या धर्माच्या भावनाशी खेळलात तर आमचा तरुण पेटून उठेल आणि त्याला जबाबदार पोलीस प्रशासन असेल आज जिल्ह्याचे पालकमंत्री हिंदुत्वादी आहेत आता त्यांनी ठामपणे सांगितलं की या जिल्ह्यात असे प्रकार घडणार नाही आणि पोलिसांना आम्ही माफ काढणार नाही असं या ठिकाणी पालकमंत्र्यांनी सांगून देखील जर कोण गोमास आणण्याचा प्रयत्न करत असेल तर ही बाब आम्ही पालकमंत्र्यांच्या देखील कानावर घालणार आहोत हे त्यांनी आज पोलिसांनी लक्षात ठेवावं हो। की काही पोलीस प्रामाणिक आहेत त्याबद्दल आमचं दुमत नाही पण पोलिसांमध्ये काही असे लपलेले हत्यासाठी वतलेले काही लोक आहेत की ते लोक त्यांना छपून चपुर, पपून छपून प्रोत्साहन देत आहेत पालकमंत्री साहेबांनी गांधी चौकातल्या सा जाहीर सगळ्यात सांगितलं आहे की हे प्रकार मी पालकमंत्री असताना पुन्हा राहणार नाही मग हे प्रकार कसे काय घडले आणि माझी तर अशीच परिस्थिती आहे ज्या पोलीस स्टेशनच्या क्षेत्रामध्ये असे प्रकार घडत असतील तर अशा पोलीस अधिकाऱ्यांवर पालकमंत्र्यांनी कारवाई करावी गृहमंत्र्यांमार्फत अशा पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी करावी अशी मागणी उद्या पालकमंत्र्यांची भेट घेऊन आम्ही करणार आहोत